नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना 3 जानेवारीपूर्वी अतिवृष्टी नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्याचे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात की कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही उर्वरित Pik vima रक्कम ही व्याजासह शेतकऱ्यांच्या खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभागी झालेल्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई पैसे हे या व्याजासह येत्या 3 जानेवारीपूर्वी अदा करावेत असे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी गुरुवारी दिले आहेत. तर मित्रांनो, ही बातमी आहे रायगड जिल्ह्यातील तळा महसूल मंडळातील 7500 शेतकऱ्यांनी पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेत सहभाग हा घेतला होता. तर त्यांपैकी 3500 शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई रक्कम ही अदा करण्यात आली होती. मात्र महसुली मंडळाच्या विभाजनाच्या तांत्रिक मुद्द्यांवरून भारतीय कृषी विमा कंपनीने 2940 शेतकऱ्यांना ही शेतकऱ्यांची 9 कोटी रुपये ही नुकसान भरपाई अदा केलेली नाही. तर मित्रांनो, याच शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम ही 3 जानेवारीपूर्वी ही अदा करण्यात येणार आहे. तर या संदर्भातच महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पुढाकाराने गुरुवारी मंत्रालयात मुंडे यांच्या दालनात बैठक ही पार पडली. तर या बैठकीमध्ये मुंडे यांनी पैसे अदा करण्याबाबत विमा कंपन्यांना सूचना या दिल्या होत्या. तर या बैठकीला आमदार अनिकेत तटकरे व कृषी आयुक्त प्रवीण यासोबतच बरेच कृषी अधिकारी यामध्ये उपस्थित होते. तर मित्रांनो, यावेळी भारतीय कृषी विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच Pik vima हा जमा करण्यात केला जाईल असे देखील सांगण्यात आले होते. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही 3 जानेवारीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे.